नखरा तुझा लय खतरा, निघाले कुठं थांब ना जरा.
काही जे माझे फॅन्स इथले लांबून आले ते भेटायला मला.
कशाला हैराण करतय, कार माग माग माझ्या पळतय.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि तुम्ही आपल्या सॉन्गला खूप प्रेम दिला. जर कोणी आपला सॉन्ग बघितला नसेल तर लवकर जा आपला सॉन्ग बघा आणि भरभरून रील्स बनवा. तर आता मी चाललेलो आहे शूटिंगला, रक्षाबंधनचा सॉन्ग आहे. तर आता मी चाललो भिवंडीला दापोड्याला. मंगेश आहे आपल्यासोबत, मंगेश धुले. <laughs> टकाटक आले एकदम आज. हा?
काकाला घेऊन यायचं.
तर चला गाईज, पहिले जाऊ पेट्रोल वगैरे भरून ना मग डायरेक्ट भिवंडीला जाऊ. तर चला गाईज, आता मी लोकेशनवरती पोहोचलेलो आहेत ना. मंग्याची नजर ह्या स्टॉकवरती जे कधी बसून बघा, चोरी बिरू नको हा का.
नाही रे बाबा,
म्हणून बघा बाजूला बसले की एक 90 तरी मी खिशामध्ये भरत जायला, असाच काम नको ना चोरा बिराचा.
नाही रे बाबा.
तर गाईज, आपल्या इथं शूट आहे. कुणाला भाऊनी काढले टॅप, नाश्ता आले शेट, जरा नाश्ता बिष्टा खावा. <laughs> तर चला गाईज, आता हिरोईन गेली आपली मेकअप करायला. तर आता माझा पहिला शूट आहे, पहिले माझा टेक आहे. तयारी वगैरे करताना कपडे घालताना नवीन. तर चला माझा पहिले उरकून घेऊ, मग ती आल्यावरती मग रक्षाबंधनचा शूट होईल आपला. तर पूर्ण ब्लॉग बघा आजचा. चला तर काय आपला शूट चालू झालेला आहे. तर आता बनियान घातलेली आहे मी. आता माझा सीन आहे तयारी करताना.
वाव
आईला, आमच्या घरात अशी काच घेतो आता बघा नवीन. काय बॉडी झाली का मग?
मग काय,
भाई, प्रोफाईल लाईट बघ, कडक वाटते रे.
बाहेर वाटतं ना मागची.
हा.
चलो बघ
फुल बॉडी आहे, फुल ओजी.
हा, फरी काय?
म्हणजे आपल्या ना आणला आपण
नाही नाही.
म्हणले काय काय त्याला?
पहिला घेतलं तर एका येल कर्नाटकने मस्त मल्टीविटामिन विटामिन
काय क्रेटिन मिटिन
<laughs>
दोघं जिमवाला वाटतात मला ते.
लागत थांब.
काय शोधतोय अक्षय?
कंगवा, अरे कंगवा शोधतोय या घरात बाबा.
कंगवा भेटत नाही.
अरे एवढे ड्रावे लगे कुठे ठेवले?
जाऊ या बाजूला राहू.
त्या ड्रावाच्या खाली
याच्यामध्ये मोबाईलचे कवर आहेत, याच्यामध्ये मशीन आहे. नाही,
कोपऱ्यात काय आहे बघ.
टिश्यू पेपर काढतोय.
कोपऱ्यात काय आहे? कोपऱ्यात खालती कोपऱ्यात काय आहे?
टिश्यू ठेवले कुठं? नाही ना,
येऊ का घेऊन लागेल का? थांब थांब, आलो.
मग कंगवा लागत असं याच्यात बघा तुम्ही
बघितला.
काय कंगवा नाही, काय नाही.
काय
लय घाम फुटायला लागला.
घरात दारू भेटली मग कंगवा नाही भेटला मला. मला भारी वाटते का?
फुल एकदम.
गाईज, कमेंट मध्ये सांगा बॉडी झाली का नाही का. सध्या बर्थडे परत मला बॉडी बनवायची.
बॉडी बनवाय.
तुमच्या पोस्ट देतो आता काय एवढा.
झाले का मग या?
मग काय.
तुला बोल दारू सोड, बॉडी बनव.
बंद आहे आपले दारू बाय.
बस बघू फोटो.
Ready, rolling, action.
जायला काही मी तोंड धुवून आलो ना, मी यांना शोधतोय, बोललो हाय तरी कुठं नक्की. नंतर समजलं बघा, मला वाटलं कपाट आहे का ह्यो. डेंजर काम आहे रे. हा? आतमध्ये लपला ते काय कोणाला समजेल का उलट? हा, असं वाटलं की तो कपाट आहे, त्याला म्हणतं आतमध्ये मस्त वॉशरूम आहे.
अजून कुठं कुठं रूम आहे बघ. भीती अजून, भीती बघ, भीती बघ, भीती शोध.
अजून बघू पलंगाच्या खाली आहे का? चला काही आता आपला इथला शूट तर संपले माझा, आता झाले सगळी तयारी वगैरे, आता फ्रेश होतो, फोटो वगैरे काढतो ना, मग खाली आपली लिपसिंग आहे, खाली पण जाऊ. चला.
अरे हो, इथं मोठा आरसा आहे, तिकडे काय?
लोक बोलतील एवढा भारी आरसा ना त्या फटीमध्ये घुसले. हा, इथं का इथं बरं वाटतं इथं. काही यो माझ्या घरी मी 100% लावेल असे व्हिडिओ बनवून मग. टिंग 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 टिंग. नजर लागायची बॉडी.
झार कुत्र्या.
माझी सेल्फी काढतोय मी. 2000 रुपये दिलात ना तुला मेकअपचे?
दे ना मग आता, टाक ना लगेच.
दिलात ना तुला गुगल पे केले ना, दाखव ना ते लोकांना. गोरा कर एकदम तुझ्यासारखा.
ओरिजिनल गोरा पाहिजे याच्यात.
तर आहेच का बारीक बनावासून तुझ्या का थोडी एवढा मेकअप केले.
बस का बघ.
बस झाला, बस करा भाऊ.
तुझा दुकान सगळा हा टेकली राव.
एवढी पनवती आहे की पाऊस आला बघा. बॅग कितीला घेतले? हा
70 रुपये.
70 रुपये लागा म्हणून आमच्या बाजारात आली ती.
बाकी घेतले ना?
कुठं तुटलं?
ए पैसे आहेत का बॅगीत?
त्या साईडला.
हलते.
गावचा बाजार भरते त्यांच्या 70 रुपयाला.
ए मॅडम पैसे आहेत का बॅगीत?
नाही, मोबाईल मध्ये.
पैसे जेव्हा आल्यावर सांग मी.
मी देईल तुला
5000 तुझ्याकडून, 5000 तुझ्याकडून घेणार.
रक्षाबंधनचे पैसे,
10 रुपये देईल तुला, 10 रुपये फक्त.
रक्षाबंधनचे पैसे.
थांबा, तुम्ही सांगतोय एकदम जरा आनंदित आनंदित आनंद.
आईला घाई झाली कधी मिठी मारतीला.
ओके, घ्या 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 एकदम असं.
ऍक्शन घ्या.
अरे बाबा बाबा बाबा,
या आता इथं.
चला आता
भेटली भेटली भेटली.
हा, या आता.
ये बस इथं
या ये इकडे या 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 या, बसा एवढं लहान.
Okay, cut.
पेढे खाऊचा मस्त लांबून थकून आले बस.
आता इथं बसा.
ओके, आता थोडे तुम्ही बोलत राहा वगैरे सगळे, म्हणजे एकदम आले किती दिवसातून आले वगैरे बस.
चला, रेडी.
हा.
ऍक्शन घ्या.
बॅग भारी घेतली रे. कोणची बाजूवाल्याची वाटतं.
चल लगेच ते बँक येतो
अरे पैसे आहेत का?
मामा, तुम्ही असा तुमचा करा, नॉर्मल बसा, व्यवस्थित बसा. हा.
नाही, पैसे आहेत का बघू इज्जत.
नाही पैसे.
या काय आहे?
पैसे माझ्याकडे फक्त ऑनलाईन असतात, कॅश नसते.
फक्त उभा राहून नाही घेतला आवाज.
अरे पैसे ठेवायचं काय सेंट आहे का?
यांना जेवायला बनवले का नाही? डोशानच बघून
सेवा.
आहे ना, आम्ही जेवत नाही, शूटला जेवायला नसते. झोपेत. हा मामा.
पैसे
एवढी कंजूस असेल नाही, एक रुपया देत नाही का?
तिचा काय करते भैरवीचा?
ए
काय करते?
थांब, चालेल ना.
चल ना भाऊ.
तू ये चल.
गाडी पोहोचते, चल. चालेल.
इथं येतो, तू घेता घेतला.
ही घे पटकन, तर जड आहे ती. कांदा बटाटा.
त्या सोडलं.
त्याचा गला आवडला बघ. घे दँडी.
हात पकड हात.
गाणं गाजव का?
अक्षय, ओके ना?
काय करायचं?
एकदम ओके.
राखी कुठे आहे? राखी आहे का?
हा आहे ना.
कुठला ब्लॉग आहे तुमचा?
एक आरतीचा ताट तुमच्या सोबत तो बसून घे.
चॅनल नाव काय तुमच्या? बायको चोर झाले, बायको चोरली म्हणजे.
आले राखीवाले आले.
ए, प्रणिता, काहीतरी काहीतरी बोलते.
ये बंद कर रे.
मी तर बायकोला गेले, चांगली बायको भेटली होती, चोरली.
घेऊन येऊ आपण नंतर तू बघ.
मी करते त्या बरोबर त्या.
तीच नाही बोललो मी. आता घे ना, मला काय येते?
हे घ्यायचं.
अंकल.
नाही नाही, बसून घेऊ.
येतो का तो? बसूनच घ्यायचा होता. हा, वेट वेट, कर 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 आधी त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ.
दे तांदूळ खायला.
बस, थांब आता. यो घे. अरे आपला राखी बंधन घ्या आता.
दिसत पाहिजे.
दे 500.
तू टाक, मी कुठून देऊ?
धावस तो. थांब ना, एक मिनिट, थांब थांब.
अरे किती कंजूस रे, एवढा पण नाही हा काय?
रेडी? थांब.
सातवीचा सेम, सातवीचा नाही,
ए तू तर मारेल का सापट मारेल.
रोलिंग,
आठवीचा.
जा जेवायला वाढ जा.
ऍक्शन, जा.
सेम अशीच.
थांब थांब, बस कर, परत जा.
रेडी.
बाहेर बाहेर निघा, बाहेर निघा डायरेक्ट. रोलिंग, ऍक्शन. बाहेर जा डायरेक्ट.
चला जा निघा.
17 वर्षाचा आहे.
वर्षाचा आहे दादा तू?
17 17.
काय आमच्यात ऐकण्यात वेगळा झाला का तू बोलण्यात वेगळा?
नाही नाही, मी 17 वर्षाचा आहे दादा, मला बोलू नका तुम्ही.
मग काय बोलू अक्षय?
अक्षय बोला, मला अक्षय. सगळेही दादा, सगळे दादा बोलले, मला लगीन पण जमणार नाही उलट.
चालेल.
तुमच्या वयाचं मी तेवढाच आहे, 17च आहे.
जमल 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 जमल, जाम
दादा बोला ना पहिले सांगतो मी.
ठीक आहे अक्षय बोलते.
पोरी भेटतील.
बोल. काही जे माझे फॅन्स इथले लांबून आला ते भेटायला मला. आता आता लय एवढे एवढ्या एवढ्या मोठ्या माझ्या फॅन्स आहेत ना या, तुम्हाला काय सांगू. पुढे याही टॅटो पण काढले माझ्या नावाचा हातावरती, दाखवा. अरे खोडला वाटतं याई. अरे लय मोठा फॅन आहे. तुम्हाला किती माझा व्हिडिओ आवडतो का तुम्हाला?
नाही.
नाही आवडत? चला bye bye guys, bye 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 bye. तुला काय वाटतं, तू फॅन आहे का माझी? नाही का ग? तुला व्हिडिओ आवडतात माझ्या? नाही आवडत? ठीक आहे, चला चला
वन स्टार्ट.
चला. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. पाऊस आला या, पाऊस आला या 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 या. ज्या आईला पाऊस आला, येऊ दे पाऊस, थांबाचा नाही. पला पला, बनवा बनवा, येऊ दे पाऊस.
चुकलं तुम्ही, चुकले चुकले.
द्या ना आता.
चल.
मी मारते मला.
अबो आलू आलू पार्सल दिला.
Good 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 good.
फिरव अभिस, फिरव फिरव.
बघा बघा बघा, एकामेकाकडे बघा.
आपट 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 बाबू आपट आपट.
Okay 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 okay, बस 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 बस.
अरे अरे अरे.
ओके थांब आता का, थांबा.
आई शाबाश. खा आकी खा. अरे दे दे, अजून दे त्याला दे. का तेव्हा किसली त्याने हातातून.
या आता पाया पड, पाया पड.
पाया पड दीदीच्या पाया पड. तू नाही बाबू, तू नाही, तू पाया पड बाबू.
ये
अरे तू कसं पाय, अरे भाऊ तू बहिणीच्या पाया पड.
तू पाया पड, पाया पड तुझ्या.
ती पाया पडते, ती पाया पडते त्याच्या.
पाया पड.
हा शाबाश, काय बात आहे. अरे सुटली कॅडबरी खाली काम पीठ झाला.
घेतले का? आता एक दोघांचे प्रणिता
इथे ना कचरा आहे तुला. मग
तुला का बेटा?
खा आता, खा खा आता.
नाही दीदीचा आपण दुसरा घेऊ.
हे बघ
या खा.
मी देते म्हणून ना, आपण डाएट वरती आहे. आपण नाही खात नाही.
घे.
हे बघ, ब्लॉग मध्ये आल्या का?
पणजी.
तू कुठली
कार्य
खाना?
अरे बघ का. काय
एक ग्लास पाणी पिया.
बस ना.
तू बस कर ना.
हे बघ आईस खापले, हे बघ.
हे बघ खपवला.
आई हिने बघा अक्का खाली केला उलट.
हे बघ, यो मोदक असा.
साधं हे
हे घे, हे बघ अजून एक.
एक काम कर,
मस्ती नका करू.
इथला एक माणूस हे बघ.
बॉक्स गाडीत घेतो बॉक्स. कोण खाणार आहे का?
आता का
सकाळी लवकर येतील का त्या?
हे गाडीत ठेवू जा.
कालच रशील त्याला कॉल केलेला.
सकाळी लवकर येतील का?
आपल्याला नाही आवडत, मी नाही खाली बाहेर
नाही ना?
हो, तुम्ही खाल्लाय मांडवडा.
हे कोणी घालले मग?
तिरुपतीला सांगू मग सकाळ
ही पाणी सोकवले गेले तू.
ही बहिणी का?
अरे घास लागले हिला ना, कोंबला आणि आता माहितीये का?
मेवलो तर आता निघतो 10 मिनिटं
माझं नाव लागतं.
चला चला.
ओलो ओलो रे.
तर गाईज, आमचा पॅकअप झालेला आहे अशा प्रकारे आणि खूप सुंदर अशी शूट झालेला आहे.
खूप एंटरटेनमेंट केलेला आहे कुणाल भोईर यांनी.
आणि आमचा कुणाल भोईर, तुमच्या चॅनलचं नाव सांगावे.
AC production.
Okay, गाणं किती तारखेला येणार आहे?
उद्या.
उद्या येणार आहे का? 31 तारीख का भाऊ? उद्या 31 तारखेला गाणं आहे, तर लवकर जा. सगळे खूप सारं प्रेम द्या सॉन्गला, कमेंट करून सांगा कसा वाटला सॉन्ग, कशा ऍक्टिंग जोड्या वाटल्या, जोड्या जुलवा. तर चला काही काय पण नाही बोलायचा, बहीण भावाच्या जोड्या. तर चला काही, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चलो काय, बाय बाय.